नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Ner नगर परिषदेचे माजी अध्यक्ष पवन जयस्वाल यांचा उद्या शिवसेनेत प्रवेश. यवतमाळ जिल्ह्याचे भारदस्त नेते तथा नगर परिषद नेरचे माजी अध्यक्ष पवन जयस्वाल यांचा उद्याला मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भारदस्त नेते म्हणून ते परिचित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभेची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जाहीर केली होती, परंतु अवघ्या बारा तासात त्यांची उमेदवारी रद्द करून काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली. आपली उमेदवारी रद्द झाली असताना पवन जयस्वाल बंड करतील अशी चर्चा त्यावेळी राजकीय क्षेत्रात होती, परंतु पवन जयस्वाल यांनी काँग्रेसचा प्रचार करण्याचे ठरवले होते. त्याचेच फळ म्हणून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हजारोच्या सभेत पवन जयस्वाल यांचे कौतुक केले होते व भविष्यात मोठी जबाबदारी देण्याचे भर सभेत सांगितले होते. पवन जयस्वाल यांनी नेर शहरामधून माणिकराव ठाकरे यांना आघाडी सुद्धा मिळवून दिली होती. उद्या दिनांक एकतीस जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पवन जयस्वाल सोडणार असून ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.